नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवकाली 60 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 5200 रुपये, सर्वसाधारण दर 4600 रुपये. पुढील बाजार समिती पुसद आवकाली 20 क्विंटल, किमान दर 5155 रुपये, कमाल दर 5400 रुपये, सर्वसाधारण दर 5400 रुपये. पुढील बाजार समिती बुलढाणा आवकाली 10 क्विंटल, किमान दर 4600 रुपये, कमाल दर 5051 रुपये, सर्वसाधारण दर 4825 रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती मालेगाव आवकाली 13 क्विंटल, किमान दर 2801 रुपये, कमाल दर 5450 रुपये, सर्वसाधारण दर 5360 रुपये जात आहे. काट्या हरभरा.